मधुमेहाचा त्रास ज्या रुग्णांना होतो ते वेगवेगळे उपाय करतात मधुमेहाचा त्रास होऊ नये यासाठी. तर मधुमेहाच्या रुग्णांसाठी कोणता रस फायदेशीर आहे याविषयीची माहिती, खूप महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, तुम्हाला जर मधुमेहाचा त्रास असेल तर तुम्ही दररोज नाही तर तुम्ही आठवड्यातून दोन वेळेस कारल्याच्या रसाचे सेवन करायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला दररोज पॉसिबल नाही झाले तर ठीक आहे, परंतु तुम्ही आठवड्यातून दोन वेळेस तुम्हाला काय करायचे आहे, एक कारले घ्या, ते व्यवस्थित किसा, त्याचा व्यवस्थित रस काढा किंवा मिक्सरमध्ये तुम्ही एक ग्लास रस बनवू शकता आणि आठवड्यातून दोन वेळेस तुम्हाला सकाळी उपाशी पोटी हा रस प्यायचा आहे. तुम्हाला जर कारल्याचा रस आवडत नसेल तर तुम्ही कडुलिंबाचा रससुद्धा आठवड्यातून एकदा पिऊ शकता. पंधरा ते वीस कडुलिंबाची पाने घ्या, त्याचा व्यवस्थित रस काढा आणि तो रस एक ग्लास तुम्ही होईल इतका करा आणि तुम्ही तो रस प्यायचा आहे. तुम्हाला मधुमेहाचा जो त्रास आहे ह्या रुग्णांसाठी हा रस खूप फायदेशीर राहणार आहे. मधुमेहाचा त्रास तुम्हाला जास्त याने होणार नाही आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.